भारतात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय व कृषी क्षेत्रात अभूतपूर्व क्रांती घडवणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 195वी जयंती तालुक्यातील धोंडवीरनगर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या जयंती उत्सवात इतिहास संशोधक डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांच्या व्याख्यानाचे आयोजन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळेसह विविध मान्यवर उपस्थित होते.
सोमवार दिनांक 11 एप्रिल रोजीच्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 195व्या जयंती उत्सवाचे आयोजन करून तालुक्यातील धोंडवीरनगर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचे पूजन केल्यानंतर दिवसभर विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. त्यात सकाळी फुले शाहू आंबेडकर यांच्या साहित्यांवर आधारित ग्रंथदिंडीसह पारंपरिक वेशभूषा परिधान करून मुलींनी गावातून सवाद्य अशी मिरवणूक काढली. वक्तृत्व व रांगोळी स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक श्रीकृष्ण सोनवणे व प्राध्यापक राजाराम मुंगसे यांनी केले.
ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. त्यांचे वडील गोपीनाथ फुले व आई चिमणाबाई फुले. ज्योतिराव फुले यांनी चार वाक्य सांगितली, मी तेवढी तुम्हाला सांगते आणि माझे भाषण थांबवते. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. या चारच वाक्यात महात्मा ज्योतिराव फुले यांनी भरपूर काही सांगितलं. एका विद्येमुळे इतके अनर्थ घडू शकतात आणि तीच विद्या जर नसली तर हे अनर्थ अजून प्रकारे घडू शकतात असे त्यांनी नक्कीच सांगितलं. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांच्यामुळे आज मी या स्टेजवर या तुमच्या समोर उभी आहे. नाहीतर आजही आपल्यामधल्या काही जणी, भरपूर जणी चूल आणि मूल याच घड्यात असतात. कोणीही आपल्याला घराबाहेर निघू न देता फक्त घरात बसून चूल आणि मूल फक्त थापून मुलांना खाऊ घालणे एवढंच काम आपण केलं असतं.
आहे. यासह अनेक महान मानव देखील आहेत ज्यांनी अनेक यासह अनेक महान मानव आहेत, त्यांनी अनेक अत्याचार सहन करूनही समाज सुधारण्याचे कार्य केले आहे. अशा महान व्यक्तींपैकी एक होते महात्मा ज्योतिबा फुले. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1927 रोजी त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई असे होते.
हे एक भारतीय समाज सुधारक, विचारवंत, लेखक, तत्वज्ञ आणि क्रांतीवीर कार्यकर्ते होते. त्यांना महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले म्हणून ओळखले जाते.
खऱ्या खऱ्या भारतात, स्वतंत्र भारताचे ज्यांनी स्वप्न बघितले, भारतीय समाज रचनेचा त्यांनी कायापालट केला, त्या असे क्रांतीसूर्य भारतीय स्त्रियांचे साक्षात स्वातंत्र्यमूर्ती असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना माझा शतशत प्रणाम.
तर सायंकाळी इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून आमदार माणिकराव कोकाटे तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, मनेगावचे माजी सरपंच ॲडव्होकेट संजय सोनवणे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, नामदेव कोतवाल, डॉक्टर विष्णू अत्रे, कोंडाजी मामा आव्हाड, समता परिषदेचे कैलास झगडे, हरिभाऊ तांबे, लोणारवाडीचे माजी सरपंच राजेंद्र भगत, संजय काकड, डॉक्टर संदीप लोंढे, सनदी लेखापाल भारत सोनवणे, उद्योजक राममूर्ती योगेश माळी, रामा बुचुडे, तंटामुक्ती अध्यक्ष निवृत्ती पवार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच भाऊसाहेब पवार यांनी केले, तर सूत्रसंचालन मयुरी पवार व आभार सचिन पवार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रसाद ढिकले, सचिन पवार, सुधाकर झगडे, संतोष पवार, आकाश विश्वकर्मा, राजेंद्र चव्हाणके, प्रवीण पवार, नारायण पवार, सुभाष पवार, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, रवींद्र सोनवणे, शिवाजी सोनवणे, त्र्यंबक पवार, अंबादास पवार, सुदाम पवार, भारत पवार, मारुती पवार, विश्वास शिंदे, तानाजी शिंदे आदींसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
भारताला महान यासाठी म्हटलं की भारतातील अनेक जगमान्य विश्वमान्य महापुरुषांनी भारताचा इतिहास संपूर्ण विश्वात तेजावर ठेवलाय आणि आपल्यासाठी एक स्वाभिमान ठेवून ते गेले. त्या काळापासून तो आजच्या आधुनिक काळापर्यंत बहुजनांच्या उद्धारासाठीची सामर्थ्यशाली गुरूंची जी अखंडित परंपरा भारताच्या क्रांतिकारी आकाशात दिसत आहे, त्याच मालेमधील भगवान गौतम बुद्ध हे नाव आद्य क्रमांकावर येते. माणसाला माणूस म्हणून जगता यावे यासाठी ज्यांनी जगाला जो संदेश दिला तो फार महान आहे. त्यावेळी प्रचलित असलेल्या पाली भाषेतून त्यांनी तो सर्वसामान्यांना देऊन टाकला. याच महान पुरुषाची महामानवाची शिकवण अंगीकारून महाराष्ट्राने ती परंपरा पुढे चालवली, म्हणून महाराष्ट्र सुद्धा अद्भुत असाच आहे. महाराष्ट्रात सर्वप्रथम सर्वसामान्यांची रयतेची दुःख जर कुणी जाणली असेल तर ती म्हणजे राजा शिवराय व संत तुकारामांनी. 16व्या शतकात शिवरायांची तलवार आणि तुकोबांची काव्यरचना व लेखणी अशी काही चालली की ती कार्यपद्धती इतिहास कधीच विसरू शकणार नाही. अर्थात शिवरायांना सर्वगुण संपन्न बनवण्यात महत्वाचा वाटा त्या स्त्रीला जातो, त्या म्हणजे वीरमाता जिजाऊ मासाहेब. याच मासाहेबांनी जसे शिवराय घडवले तसेच संभाजी राजे सुद्धा घडवले. संभाजी राजे म्हणजे भटा ब्राह्मणांचा कर्दनकाळ. अवघ्या 14व्या वर्षी सर्व कलाशास्त्र, युद्ध पारंगत आणि बुधभूषण या ग्रंथाची संस्कृतमध्ये निर्मिती. यावरून बुद्धांच्या विचारांचा त्यांच्यावर किती पगडा होता हे आपल्या नक्कीच लक्षात येईल. आणि तीच परंपरा पुढे 18व्या शतकात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव व सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने चालवली.
उत्तरेकडील बाजूस
35 बाय 70चा ओपन स्पेस आहे. त्यामध्ये जर आम्हाला 25 बाय 60ची डबल मजली इमारत मिळाली तर ह्या तरुण तरुणींसाठी भव्य अशा प्रकारची अभ्यासिका व व्यायामशाळा ही स्वप्न नक्कीच पूर्ण होतील. हे झाले एक काम. किंवा गावाच्या पूर्वेकडील भागात एक प्रशस्त जगन्मातेचं मंदिर उभारणीचं काम सर्व गावकरी करत आहेत. 60% काम पूर्ण झाले असून 40% काम अपूर्ण आहे. त्या मंदिरासमोरूनच एक नदी जाते. या ठिकाणी पूर्वीपासूनचा दशक्रिया विधीचा कार्यक्रमाचे ठिकाण आहे. तेथे सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात ओपन स्पेस आहे. त्या जागेवरती दशक्रिया घाट, सेड, ओपन परिसर सुशोभीकरण करण्याचा आमचा मानस आहे. या दोन्ही कामांपैकी आपण कोणत्या तरी एका कामास आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
एक अतिशय चांगल्या अशा कार्यक्रमाचं नियोजन सर्व आपण धोंडवीर नगरमधील ग्रामस्थ भगिनींनी या ठिकाणी केलं. मला वैयक्तिक अतिशय मनस्वी समाधान आहे की या पुतळ्याची उभारणी असेल, या परिसराचं सुशोभीकरण असेल, हे मला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करता आलं. ग्रामीण भागातील पहिला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा ब्रॉन्झचा पुतळा हा या ठिकाणी उभा राहिला. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय पंकजाताई मुंडे असतील, यांच्या उपस्थितीत अतिशय देखणा असा सोहळा हा संपन्न झाला. आणि आपल्या सगळ्यांना जयंती असेल, पुण्यतिथी असेल, या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी एक वास्तू या निमित्ताने उभी राहिली, याचं मनस्वी मला समाधान. मागच्याही वर्षी आपण कार्यक्रम केला, खास करून आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांनी अतिशय उत्साहानं वेगवेगळं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंविषयी असलेली त्यांची माहिती, त्याविषयी प्रबोधन मागच्याही वर्षी केलं, याही वर्षी मगाशी मी येऊन गेलो, अनेकांचे मनोगत या ठिकाणी व्यक्त होत होते. एक अतिशय चांगला असा सोहळा आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. मी अधिक वेळ घेणार नाही, कारण आपण खऱ्या अर्थानं श्रीमंत कोकाटे साहेब यांचं मार्गदर्शन व्याख्यान ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी सर्व संयोजकांचं मनापासून धन्यवाद देतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतींना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त होणाऱ्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, त्यात खास करून उपस्थित असलेले आजचे व्याख्याते आणि ज्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत ते डॉक्टर श्रीमंत कोकाटे, तालुक्याचे आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब, आदरणीय उदयभाऊ सांगळे, आदरणीय विठ्ठलराजे उगले, नामदेवराव कोतवाल, डॉक्टर अत्रे, आदरणीय पावशे साहेब आणि कैलास झगडे म्हणजे सर्वच सहकारी, समोर बसलेल्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज आपण एक थोर समाजसेवक, सुधारक आदरणीय ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित आहोत. मी माझ्या वतीने त्यांना विनम्रपणे अभिवादन करतो आणि आपल्या आणि श्रीमंत कोकाटे साहेबांच्या मध्ये जास्त अंतर न ठेवता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाला ते प्रेरणा देणारं, दिशा देणारं हे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये जरी नसलं तरी प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, घराघरामध्ये, माणसा माणसामध्ये त्याचा वास या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतो. एक अत्यंत झोकून देऊन समाजासाठी कार्य करणारं जोडपं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आपण विचार करू शकत नाही की आपल्या विचाराच्याही पलीकडचं कार्य या लोकांनी जेव्हा समाजामध्ये सुरू केलं आणि त्यांचं कार्य इतकं मोठं होतं की हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण समाजाची शिकवण, संपूर्ण समाजाला या ठिकाणी शिकवण देत असताना, नेतृत्व करत असताना त्यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना आपलं गुरु मानलं. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन या ठिकाणी या समाजाला पुढे नेण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी पुढे नेलं. ज्यांनी समाज पाहिला आहे आणि ज्या समाजाने हे क्रांती सामाजिक धोरण पाहिले त्यांची मंदिरं जर उभारली तर ती वैचारिक प्रेरणा या समाजामध्ये निर्माण होईल अशी माझी धारणा आहे. कारण मंदिरं उभारताना छत्रपती शिवाजी महाराजांची उभारा, महात्मा फुलेंची उभारा, तुमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उभारा, तुमच्या अगदी पार तुमच्या गाडगे महाराजांपासून त्यांच्यापर्यंत मंदिर उभारली तरी काही हरकत नाही, कारण हे समाज बोलत होते. समाजातल्या देवळामध्ये राहून मुक्काम राहून स्वच्छतेचं महत्व त्यांनी पटवलं. ती सुद्धा परमेश्वराचाच अंश आहे. ही परमेश्वराचा अंश यांच्यामध्ये आहे, म्हणूनच हे आपल्याला दिशा दिली, म्हणूनच त्यांना आपल्याला यांनी आपल्याला पुढे नेलं, म्हणूनच आपल्याला चांगल्या दिशा यांनी आपल्याला दाखवलेल्या आहे. त्यामुळे मंदिरं जर खऱ्या अर्थानं प्रेरणा जर मिळायची असेल तर अशा लोकांची मंदिरं, अशा लोकांची प्रेरणा घेतल्या पाहिजे आपण की ज्या समाजाने पाहिलेल्या आहेत, दिसलेल्या आहेत आणि आपण ते अनुभवतो आहोत की कुठल्याही प्रकारचं राजकारण कुठेही कधी येत नाही. राजकारणाच्या दिवशी तुम्हाला ज्यांना जो काही निर्णय घ्यायचा तुम्हाला स्वातंत्र्य आहे, अधिकार आहे, घटनेने अधिकार दिला आहे, वैचारिकता तुम्हाला परमेश्वराने दिलेली आहे, त्याच्या सचल बुद्धीला राहून तुम्ही तुमचं काम करत राहा. त्या बाबतीमध्ये राजकीय कुठलंही भाष्य करणं योग्य होणार नाही. परंतु तरी सुद्धा या गावाला विकासाच्या योजना देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे.
मी शेवटी ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे आणि त्यामुळे तुमची मागणी रास्त आहे, तुमच्या मागणीला साथ देणं, तुम्हाला मदत करणं हा माझा धर्म आहे असं मी समजतो. या ठिकाणी आम्ही कुणी वेगळे नाही, राजाभाऊ वेगळा नाही, मी वेगळा नाही, आमचे शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, आम्ही राष्ट्रवादी शिवसेना आणि काँग्रेस यांचं सरकार आहे. त्यामुळे टाकायला जायचं आणि गाडग्याला पोहायचं असं काही नाही. सरकार आमच्या आहे, सरकारच्या माध्यमातून लोकांच्या सुविधा निर्माण करणं ही आमची जबाबदारी आहे. त्यासाठी ज्या ज्या योजना राबवता येतील त्या योजना निश्चितपणे राबवण्यासाठी आम्ही मागे पुढे पाहणार नाही.
महात्मा ज्योतिराव फुले यांची 195वी जयंती. आणखी 5 वर्षांनी महात्मा ज्योतिराव फुले यांचं द्विशताब्दी वर्ष म्हणजे 200 वर्ष पूर्ण होत आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे आपल्याला शिक्षणाची संधी मिळाली. आज मान्यवर मंडळी विचारमंचावरती आहे, तुम्ही या ठिकाणी आहात, विशेषतः महिला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहात आणि आपली मुलं आणि मुली शिक्षण घेत आहेत. पूर्वीच्या काळामधल्या कष्टकरी कामकरी शेतकऱ्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 1827 ला, त्या काळामध्ये सातारच्या गादीवरती छत्रपती शिवाजीराजेंचे अधिपती प्रतापसिंह महाराज, छत्रपती प्रतापसिंह महाराज हे सातारच्या गादीवरती राज्य करत होते. तर त्यांच्या शिक्षणावरती दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी बंदी घातली होती. हा छत्रपती शिकला तर शहाणा होईल आणि शहाणा झाला तर आपल्या अंकित राहणार नाही, म्हणून दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी छत्रपतींच्या शिक्षणावर बंदी घातली. तर त्यांची आई रात्री मध्यरात्री उठायच्या आणि छत्रपती प्रतापसिंह महाराजांना शिकवायच्या, कारण बाजीराव पेशव्यांनी गुप्तहेर नेमले होते, म्हणून आई अपरात्री चोरून शिकवायची. ही छत्रपतींची अवस्था महात्मा फुलेंच्या काळामध्ये होती. मग सर्वसामान्य जनतेचं काय असेल? महात्मा ज्योतिराव फुले यांनी विचार केला की गुलामगिरी नष्ट करायची असेल, इथला कष्टकरी कामकरी शेतकरी महिलांचा जर का विकास करायचा असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. म्हणून शेतकऱ्यांचा आसूड नावाचा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिला. अनेक ग्रंथ आहेत, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, शिवरायांचा पोवाडा आणि तृतीयरत्न नावाचं नाटक महात्मा फुले यांनी लिहिलं. या शेतकऱ्यांच्या आसूड या ग्रंथाच्या सुरुवातीला महात्मा फुलेंनी विवेचन केले. काय म्हणतात महात्मा फुले? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. आपल्या देशामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सार्वजनिक आणि मोफत शिक्षणाचा पाया घातला. भारतीय शिक्षणाचे जनक कोण आहेत? महात्मा ज्योतिराव फुले आहेत. आजच्या दिवसाला सोमवार म्हणून कुणी ठरवलं? कुणी ठरवलं आजचा दिवस सोमवार आहे? माणसाने ठरवलं. कॅलेंडर माणसाने निर्माण केलं. सूर्यावरती लिहिलंय का संडे, मंडे, ट्युसडे, वेन्सडे? कोणताही दिवस वाईट नाही. ग्रेगोरियन कॅलेंडर, विक्रम संवत्सर, शालिवाहन शक, हिजरी कॅलेंडर माणसाने निर्माण केलं हो. कोणताही दिवस अशुभ नसतो, कोणती दिशा अशुभ नसते. आजच्या दिवसाला सोमवार म्हणावं, माणसाने नाव दिलं महिन्याला, दिवसाला. आपल्या दैनंदिन व्यवहारासाठी कॅलेंडर आलं. कोणता दिवस वाईट नाही. काही काही मंडळी रविवारी नॉनव्हेज खातात, सोमवारी खात नाहीत. बघा, आज आमचा सोमवार आहे, मग काल खाल्लेलं कुठे गेलं? रविवारी खाल्लेलं. बरं, 12 वाजेपर्यंत खातात हो लोक. बुधवारी खातात, गुरुवारी खात नाहीत. काही मंडळी शुक्रवारी खातात, शनिवारी खात नाहीत. आज आमचा शनिवार आहे, मग काल खाल्लेलं कुठे गेलं? आहाराचा आणि धर्माचा जगामध्ये काही संबंध नाही. 24 फेब्रुवारी 1670 ला छत्रपती शिवाजी राजांना सोयराबाईच्या पोटी राजाराम नावाचा मुलगा झाला. मुलाचा जन्म पालथा झाला. पुरोहित आले आणि म्हणाले, महाराज मुलाचा जन्म पालथा झाला, अपशकुन आहे, शांती करा, यज्ञ करा. शिवरायांनी सांगितलं, अजिबात नाही. ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी शुभ शकून आहे. पुरोहितांनी विचारलं कसं? तर शिवाजीराजांनी सांगितलं, ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी तो दिल्लीची पातशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. हे उद्गार शिवाजीराजांनी काढले. पण आज आपल्याकडे शिकलेले लोक सुद्धा, म्हणजे तुमच्या गावचे नव्हे दुसऱ्या गावचं सांगतोय, शिकलेले लोक देखील मुला मुलीच्या लग्नाचं वय झालं की पत्रिका पाहतात. पाहतात का नाही? पाहतात का? तुमच्या गावात पाहतात का नाही? आमच्या पुण्यात तर लय पाहतात, शिकलेले पाहतात, डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, कलेक्टर पत्रिका पाहतात. मग त्यांना सांगितलं जातं, तुमच्या मुलाला नववा शनी आहे, मुलीला आठवा मंगळ आहे आणि कडक मंगळ आहे म्हणून सांगतो, कडक. मग काय करा? शांती करा, यज्ञ करा, नारायण नागबळी करा, नाहीतर काशी करा. मग अनेक लोक काशी करायला जातात तिकडं, नाहीतर नाशिकला त्र्यंबकेश्वरला नागबळी करायला जातात. कुठलाही मंगळ किंवा शनी आपल्या मुला मुलीला त्रास देण्यासाठी येणार नाही. ह्या थोतांडातून बाहेर पडलं पाहिजे. महात्मा फुलेंचा आग्रह होता, थोतांड सोडा, अंधश्रद्धा सोडा, कर्मकांडाच्या नादी लागू नका, विज्ञानवादी व्हा, बुद्धिप्रामाण्यवादी व्हा, जातीभेद बाळू नका. महात्मा फुले म्हणाले, भेदभाव बाळगू नका. महात्मा फुलेंचा राष्ट्रवाद काय? एकमय समाज म्हणजे राष्ट्र.